नमस्ते मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या श्री स्वामी या यूट्यूब चॅनलमध्ये. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, येत्या सहा सप्टेंबरला आहे अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशीच्या दिवशी घरोघरी विराजमान असलेल्या गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. अनंत चतुर्थीचा सण भाद्रपद महिन्यातील अनंत चतुर्थीला साजरा केला जातो, ज्याला धार्मिक महत्त्व आहे, कारण भगवान विष्णूंचा अनंत रूपाचा दिवस हा मानला जातो. या दिवशी अनंत म्हणजे चौदा गाठी असलेल्या रेशमी धागा बांधण्याची परंपरा आहे, जो दीर्घ आयुष्य आणि सुखाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी व्रत केले जाते. या व्रतामुळे व्यक्तींवरील संकट दूर होतात आणि सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून युधिष्ठिराने हे व्रत केले होते, ज्यामुळे पांडवांना महाभारतात महाभारताच्या युद्धात विजय मिळवला आणि त्यांनी दीर्घ दीर्घकाळ राज्य केले. आणि म्हणून अनंत चतुर्थीला प्रत्येकजण व्रत करून भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करत असतात. अनंत पूजनात चौदा गाठी असलेल्या रेशमी किंवा कापसाच्या धाग्याचा वापर केला जातो, जो दीर्घ आयुष्य आणि शाश्वत जीवनाचे प्रतीक आहे. जर आपण शनिवारी अनंत चतुर्थीला हा अनंत धागा आपल्या हातामध्ये बांधला तर आपले भाग्य बदलते, आपल्या आयुष्याचे सोने होते. साक्षात लक्ष्मी प्रसन्न होऊन आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर असा हा अनंताचा धागा कसा बांधायचा, तो कसा बनवायचा, तसेच स्त्रियांनी कोणत्या हातामध्ये हा धागा बांधावा, पुरुषांनी कोणत्या हातामध्ये बांधावा, लहान मुलांनी कोणत्या हातामध्ये बांधावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवड आवडत असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर पहा, तुम्ही शनिवारी अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा अनंताचा धागा दिवसभरामध्ये कधीही बांधू शकतात. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा धागा तुम्ही हातामध्ये बांधू शकतात. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत, स्त्रिया असो किंवा लहान मुली असो, सर्व घरातली माणसं हा धागा बांधू शकतात. या दिवशी हा अनंताचा धागा बांधायला विशेष महत्त्व दिलं जातं. अनंत म्हणजे कधीही न संपणारे, कायम शाश्वत राहणारे असा या शब्दाचा अर्थ होतो. आणि म्हणून या अनंत चतुर्थीला आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो तर त्याचं आपल्या अनंतपटीने फळ प्राप्त होत असतं आणि जे फळ आपल्याला मिळतं ते कधीही न संपणारं असतं.
जर आपण अनंत चतुर्थीला हा अनंताचा धागा आपल्या हातामध्ये बांधला तर आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होतात. आपल्या आपल्याला दीर्घ आयुष्य प्राप्त होतं. त्याचबरोबर आपलं भाग्य बदलायला देखील सुरुवात होते. जर तुम्हाला संकटांना सामोरे जावे लागत असेल, तुमची कोणतीही महत्त्वाची कामं पूर्ण होत नसतील, तसंच तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, तुमच्या कोणत्याही इच्छा पूर्ण होत नसतील, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, आलेला पैसा व्यर्थ गोष्टींमध्ये खर्च होत असेल, तर तुम्ही या अनंत चतुर्थीला हा अनंताचा धागा आपल्या हातामध्ये नक्की बांधा. तर बघा, हा धागा कोणी बांधायचा, तर अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण हा धागा बांधू शकतात. हा धागा तुम्हाला कुठे मिळेल, तर जी आपली देवाची सामानाची दुकानं असतात, देवपूजेचं सामान जिथं मिळतं तिथं हा अनंताचा धागा मिळून जातो. हा धागा असा लाल पिवळ्या कलरमध्ये असतो आणि त्याला चौदा गाठी बांधलेल्या असतात. जर तुमच्या जवळपास पूजे साहित्याचं दुकान नसेल तर तुम्ही घरी स्वतःही हा धागा बनवू शकतात. यासाठी तुम्हाला धागा कच्च्या सुताचा धागा घ्यायचा आहे, त्याला हळद कुंकवाने पिवळ्या पिवळ्या करायचा आहे पिवळ्या कलरमध्ये आणि त्याला चौदा गाठी बांधायच्या आहेत. चौदा गाठी बांधून तो तुम्हाला कापून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुमच्या घरात जेवढी माणसं असतील तेवढे धागे तुम्ही बनवायचे आहेत. तर बघा, हा धागा तुम्ही कोणत्या हातामध्ये बांधायचा, तर पुरुषांनी उजव्या हातामध्ये बांधायचा असतो आणि स्त्रियांनी डाव्या हातामध्ये बांधायचा असतो. जर लहान मुलं असतील तर मुलांना उजव्या हातामध्ये आणि लहान मुलींना डाव्या हातामध्ये हा धागा बांधायचा असतो. अशा पद्धतीने तुम्ही आणि दिवसभरामध्ये कधीही तुम्ही हा धागा बांधू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला अनंताचा धागा हा बांधायचा असतो. तसेच उद्या गणपती विसर्जन आहे, तर कलशातली पाणी पाणी जे असतं ते बरीच लोकं तुळशीला घालतात, पण कलशातलं किंवा जे नवरात्रीतले आपले घट बसतात त्या घटामधलं पाणी कधीही तुळशीला घालू नये. ते पाणी तुळस सोडून दुसऱ्या झाडांना तुम्ही घालू शकतात किंवा या पाण्याचे तुम्ही उपायही करू शकतात. कारण की हे दहा दिवस कलशामध्ये असतं आणि गणपतीच्या सीझन दहा दिवसांमध्ये आपण जे स्तोत्र मंत्र वगैरे किंवा आरती आपण रोज म्हणतो, त्यामुळे हे पाणी एक सिद्ध झालेलं पाणी असतं आणि याचे काही उपाय आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. हे पाणी तुळशीला चुकूनही घालायचं नाही आहे. हे पाणी काढून तुम्ही घरामध्ये शिंपडू शकतात. अगदी आपल्या घरामध्ये थोडंसं शिंपलाय शिंपडायचं आहे. यामुळे तुमच्या घरातली इडापिडा निघून जाईल, दारिद्र्य निघून जाईल, एक पॉझिटिव्ह एनर्जी निर्माण होईल. कारण की ते एक मंत्रांनी किंवा आपण जेही घरामध्ये मंत्र स्तोत्र वगैरे म्हणत असतो गणपतीच्या सीझनमध्ये, त्यामुळे ते पाणी खूप शुद्ध झालेलं असतं. एक पवित्र पाणी म्हणून ते ओळखलं जातं. घरामध्ये थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. थोडं पाणी तुम्हाला आपल्या उंबरठ्यावर टाकायचं आहे. आपले घरात जेही उंबरठे असतील, मागचे पुढचे, त्या ठिकाणी तुम्हाला टाकून पुसायचं आहे. किंवा घरातली जितकी माणसं असतील तितक्या माणसांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही थोडं थोडं ते पाणी टाकू शकतात. त्यामुळे तुमची तुम्हाला तुमचं मन एक प्रसन्न होणार आहे, शरीर शुद्धी तुमची होणार आहे. तसंच जेही उरलेलं पाणी असेल ते पाणी तुम्ही तुळस तोडून दुसऱ्या झाडांना घालू शकतात. अशा पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तसंच त्यामध्ये जो आपला एक रुपयाचं नाणं असतं, सुपारी असते, तर त्याचंही तुम्हाला मी सांगते. जे एक रुपयाचं नाणं असतं ते तुम्ही तुळशीच्या कुंडीमध्ये तुळशीखाली मातीमध्ये पुरून द्यायचं आहे. किंवा शमीचं झाड असेल तुमच्याकडे किंवा बेलपत्राचं झाड असेल तर त्या झाडाच्या खाली तुम्हाला ते पुरून द्यायचं आहे. किंवा तुमच्या देवाऱ्यामध्ये किंवा तुमच्या पर्समध्ये तुम्ही ते एक रुपयाचं नाणं तुम्ही ठेवू शकता. तसेच जी सुपारी असते ती सुपारी तुम्हाला पुसून स्वच्छ करून घ्यायची आहे आणि एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल आणि येणाऱ्या पैसा किंवा संपत्तीची नक्कीच बरकत होईल. अशा पद्धतीने तुम्हाला हे याची गणपतीच्या साहित्याचं विसर्जन करायचं आहे. तसंच जी फळं असतील ती फळं जर चांगली असतील तर तुम्ही स्वतः खायची आहेत आणि जर ती खराब झालेली असेल तर आपली फुलं वगैरे असतात त्या निर्माल्यामध्ये टाकून विसर्जन करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला गणपती बाप्पांचं विसर्जन करायचं आहे. तसंच आपण गणपती बाप्पा जिथं विसर्जन विसर्जित करू, नदीवर किंवा ज्याही जागेवर तुम्ही विसर्जन कराल तर तिथली थोडीशी माती किंवा वाळू तुम्हाला घरी आणायची आहे आणि गणपती बाप्पा आपण ज्या जागेवर बसवतो त्या जागेवर तुम्हाला ती वाळू किंवा माती तुम्हाला थोडीशी ठेवायची आहे. कारण की गणपती बाप्पा ज्या दिवशी आपण विसर्जन करू तर ती जागा तुम्हाला खाली ठेवायची नाही आहे, तर त्या जागेवर तिथली माती किंवा वाळू आणून तुम्हाला रात्रभर त्या जागेवर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती वाळू किंवा माती तुळशीच्या मातीमध्ये किंवा शमीपत्र किंवा बेलपत्राचं झाड असेल त्याखाली तुम्हाला ती टाकून द्यायची आहे. तसेच जो आपला दिवा आपण प्रज्वलित केलेला असतो तो गणपती बाप्पा विसर्जन केल्यावर लगेच विझवायचा नाही आहे किंवा लगेच शांत करायचा नाही आहे, तर तो जेव्हा आपोआप शांत होईल किंवा त्यातलं तेल जे किंवा तूप जेव्हा संपेल तेव्हा तो ऑटोमॅटिक शांत होईल, तेव्हाच तो शांत करायचा आहे. आपल्या हाताने कधीही तो दिवा विझवायचा नाही. अशा पद्धतीने गुण तुम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.